प्रिय मित्रांनो, आज पुनरुत्थानाचा चौथा रविवार आणि 11 मे आणि आजच्या दिवशी आपण पाहतो प्रभू येशू ख्रिस्त सार्वकालिक जीवनाविषयीचं लोकांना प्रशिक्षण देतो. हे सार्वकालिक जीवन आणि सामान्य जीवन ह्यातला अर्थ सर्वसाधारणपणे लोकांना काही कळत नाही आणि सार्वकालिक जीवनाचं महत्त्व जे प्रभू येशू ख्रिस्त स्वतःच्या अनुभवावरून सांगतो आहे तो लोकांना न कळल्यामुळे काही लोक हे त्याची सुवार्ता ऐकतात आणि काही लोक टाकून देतात आणि त्यामुळे त्याला चांगला प्रतिसाद मिळू शकत नाही. मात्र पॉल आणि बर्नबा हे सुद्धा जेव्हा येशूविषयीची सुवार्ता या यहुदी लोकांना देतात तेव्हा यहुदी लोक मात्र त्यांची ती सुवार्ता स्वीकारतात, पण सगळे सुवार्ता स्वीकारतात असं नाही आणि सगळ्याला ते पटत नाही आणि सगळे त्यांचा स्वीकार करीत नसल्या कारणाने ते देखील दुसऱ्या ठिकाणी जात असतात. आणि प्रिय मित्रांनो, आपण पाहतो की काही लोक त्यांना उलट वाईट शब्द बोलतात आणि त्यांचा अपमान करून त्यांना हाकलून देतात. प्रिय मित्रांनो, ज्या वेळेला पॉल परराष्ट्रीयांना हा बाप्तिस्मा देतो त्यावेळेला मात्र ते जागे होतात, कारण पॉल त्यांना सांगतो की तुम्ही हा बाप्तिस्मा स्वीकारत नाही, हा संदेश स्वीकारत नाही, ही सुवार्ता स्वीकारत नाही, आता मी ती सुवार्ता परराष्ट्रीयांना म्हणजे इतरांना देतो, हे केवळ यहुदी लोकांसाठीच नाही. आणि म्हणून परराष्ट्रीयांना तर खूपच आनंद होतो, परंतु हे यहुदी लोक अधिकाधिक संतापतात आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये द्वेष निर्माण होतो. हो प्रिय मित्रांनो, प्रत्येक मनुष्याचा विचार हे त्याला कळत नाही. हे तारण म्हणजे तरी काय आणि तारण कशासाठी आहे? तसं पाहता तारण हे सर्वांसाठी आहे. सर्वांसाठी म्हणजे ही केवळ यहुदी किंवा ख्रिस्ती लोकांपुरता मर्यादित नाही, तर सर्वसाधारणपणे जेव्हा आपण प्रत्येक मनुष्याचं तारण व्हावं अशी आपण प्रार्थना करतो, म्हणजे ह्या जगातल्या सगळ्या धर्मियांची, मग तो हिंदू असो, मुसलमान असो, जैन असो, कोणीही असो, त्याचं तारण व्हावं. आणि म्हणूनच आपण पाहतो आपले मिशनरी निरनिराळ्या गावामध्ये, निरनिराळ्या प्रदेशात जातात आणि त्या ठिकाणी सुवार्ता देतात, अशासाठी की त्यांनी देखील ख्रिस्ती व्हावे आणि त्यांचं आणि त्यांच्या मुलांचंही तारण व्हावं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त हा जेव्हा शिष्यांना बोलावतो आणि शिष्य जेव्हा परराष्ट्रीयांकडे जातात तेव्हा परराष्ट्रीयांना तो जणू काही प्रेरणा देतो आणि आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की कोणत्याही माणसाला पित्याने प्रेरणा दिल्याशिवाय तो येशूकडे येत नाही. आणि म्हणून परमेश्वराने आता ठरवलेलं आहे की सगळ्या लोकांचं तारण व्हावं आणि म्हणून सर्व लोकांमध्ये सुवार्ता पसरवण्यासाठी आज आपले काही जातीवंत ख्रिस्ती लोक सगळ्या ठिकाणी पसरत आहेत. त्यासाठी खूप त्यांचे हाल होत आहेत, मारहाण त्यांना होत आहे, परंतु ते निर्भयपणे जात आहेत आणि त्यासाठी त्यांना काही पैसा मिळतो असं नाही, तर मला त्या लोकांचं तारण करायचं आहे आणि म्हणून तो हौशेने आणि विशेषतः धैर्याने पुढे जाताना आपल्याला दिसतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्याच शिष्यांना जणू काही प्रभू येशूने सांगितलेलं आहे की तुम्हाला राष्ट्रांचा प्रकाश म्हणून मी तुम्हाला पाठवत आहे. आणि म्हणून हे जे शब्द ऐकून परराष्ट्रीय देखील खुश होतात आणि ते देखील त्यामध्ये आनंदाने सहभागी होतात. हो प्रिय मित्रांनो, हा प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगतो आहे की माझी मेंढरं माझी वाणी ऐकतात आणि आपण त्या कळपामध्ये आहोत म्हणून आपल्यालाही आनंद असावा. आपण त्या येशूची वाणी ऐकावी आणि त्याच्या जीवनात समरस व्हावे अशा हेतूने की आपण देखील त्याच्याशी एकरूप झालेलो आहोत. आणि प्रिय मित्रांनो, जी मेंढरं येशूकडे येतात त्यांना कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही, कारण येशू आपल्या शिष्यांना अगदी प्रेमाने मिठी मारून ठेवतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ते कुठेही जाऊ शकत नाही आणि ते विशेषतः प्रभू परमेश्वराच्या रक्तामध्ये त्याला जणू काही धुवून काढलेलं आहे, म्हणून त्यांचं तारण झालेलं आहे, ते दुसऱ्याकडे जाऊ शकत नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या प्रभूच्या रक्तामध्ये धुवून शुद्ध होणे, पवित्र होणे हे आपलं भाग्य आहे आणि म्हणून त्या प्रभू ख्रिस्ताचं शरीर आणि रक्त आपण स्वीकारतो. प्रिय मित्रांनो, जे मेंढपाळ आहेत त्यांना मेंढराच्या जीवनाच्या पाण्याजवळ तो नेईल, कारण जीवनाचं पाणी आहे, ते पाणी पिल्यानंतरच त्याला कधीही तहान लागणार नाही, ते अन्य कुठेही जाऊ शकणार नाही. म्हणून ज्यांची माझ्यावर प्रीती आहे ती माझी वचनं ऐकतील असं प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला एक आश्वासन देत आहे आणि त्याच मार्गाने आपण चालावे ही त्याची इच्छा आहे.